बुलडाणा अर्बन वेअरहाऊस मध्ये ठेवलेला व्यापारी हरीश अफरातफरी चौकशीची मागणी नेमका सूत्रधार बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव मध्ये बुलडाणा अर्बनचे वेअरहाऊस आहे बरेच अडते व्यापारी या ठिकाणी आपल्या मालावर तारण ठेवत असते परंतु ठेवलेला माल गहाळ कसा होतो हे सुद्धा शोधून काढणं एक आवाहन ठरलंय असेच प्रकार संग्रामपूर तालुक्यातील निवाला गावाचे अडते व्यापारी हरीश राठी यांनी वेअर हाऊस गोडाऊन मध्ये काही सोयाबीन तूर ठेवून एकोणतीस लाखांची उचल केली होती त्यासाठी काही सहा महिन्यांची मुदत असते पण त्याआधीच अठ्ठेचाळीस लाखाच्या मालाची बुलडाणा अर्बन कडून चक्क खूप मोठी अफरातफरी केल्याची घटना घडली आहे व्यापारी हरीश राठी यांचं असं म्हणणं आहे जोपर्यंत बुलढाणा अर्बन यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत तो आपण शांत तो बसणार नाही अशी ग्वाही या ठिकाणी जोपर्यंत व्यापारी हरीश न्याय मिळत नाही पर... आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज पुरावा करेल अजून सविस्तर बातमी पुरावेसह पुढच्या भागात आपण लवकरच पाहायला मिळणार आहे त्यामुळे या प्रकरणाकडे आता राज्याचं लक्ष वेधण्याची शक्यता नाकारता येत नाही